नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ याचं ढोकळा. तर हे बघा, मी ह्या वाटीने दोन वाट्या ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. याला मी भिजत घालणार आहे. कमीत कमी दोन तीन तरी तास भिजवत ठेवा. चला तर मग मी भिजू घालून घेते. दोन तीन पाण्याने याला धुवून घेते, दोन्हीला पण. स्वच्छ धुवून घेते. बघा, मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. तर चला थोडं जास्तच पाणी ठेवायचं डाळ भिजत, डाळ आणि तांदूळ भिजत भिजवण्यासाठी. हे बघा असं. तर चला मग आपण याला दोन तास आपण पाहू. हे बघा, डाळ तांदूळ आपलं भिजत घातलेलं आहे. दोन तीन तासाने असं झाले. हे बघा फुगले. दोन तास घातलं तरी चालतं. बघा, मी मिक्सरमधून काढलेलं आहे. हे बघा, असं घट्ट काढायचं. आपलं ढोकळ्याचं पीठ कसं घट्ट असतं असं. तर त-, चला ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मीठ, हिरवी मिरची, लिंबू आणि खायचा सोडा पण टाकू शकता किंवा बेकिंग सोडा असेल तर तेही सर टाकू शकता. बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे मी. फक्त खायचा सोडा टाकायचा ठेवला आहे. तरी मी जेवढं मिश्रण घेतलेलं आहे तुम्हाला माप सांगितलेलं, त्याला एक चमचा खायचा सोडा पुरेसा होतो. तरी मी आज ह्या इडली पात्रामध्ये ढोकळा बनवणार आहे, इडली ढोकळा असं मी बनवणार आहे. तर चला मग याच्यामध्ये आपण इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. हे बघा, पाणी टाकून घेतलेलं आहे खाली. तर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर चला आपण या भांड्याला तेल लावून घेऊ इडली पात्राच्या. बघा, हे बॅटर पूर्ण झालं आहे. ह्याच्यामध्ये मी खायचा सोडा टाकून घेते. हे बघा, मी खायचा सोडा टाकून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. तर मग हे असं थोडे वेळ असं फेटून घ्यायचं. हे बघा, हे इडली पात्राला तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं.
थोडं कमी भरा, थोडं जास्त झालं होतं माझ्याकडून, काढले असं थोडं थोडंच, नाहीतर फुगल्यानंतर एक एक कोण एकाच्या ताटल्याला चिटकतात. चला मी पूर्ण पाणी उकळत आहे आपले इडली पात्रामधलं. तर हे बघा, हे सगळे पात्र ठेवून घेते असं. हे बघा सगळे पात्र ठेवून झालेत. तर याला झाकण टाकून पाच मिनिटासाठी ठेवून घेऊ. तर इकडं आपण फोडणीसाठी बनवून घेऊ. फोडणी दे. बघा आपलं तेल गरम झालंय, त्याच्यात जिरे टाकून घेतले, कढीपत्ता, हिरवी मिरची. गॅस बंद करून घ्यायचा. तर थोडं तळून घ्यायचं. बघा हे आपल्या ढोकळ्यावर टाकायचं. फोडणी तयार झालेली आहे. हे आपले सात मिनिट झालेले आहेत. सात मिनिटांनी उघडून बघते मी. पाच मिनिट म्हणले होते, परत त्यावेळेस शिजलेलं नव्हतं, दोन मिनिटं जास्त शिजवलं. हे बघा खूप छान फुललेत आपले. चला मी काढून घेते. हे बघा हे मी चमच्याने असं तुम्हाला दाखवते शिजलेलं. हे हे शिजलेलं आहे आपलं. चला तर मग आपण सगळे हे बघा आपला इडली ढोकळा तयार आहे. ही शेंगदाण्याची चटणी आहे, लिंबू आहे सोबत, मिरची आहे. खूप छान लागतो, तुम्ही पण करून बघा. हे बघा खूप मऊ होतो हे ढोकळा. हे बघा खूप जाळीदार होतो. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.